नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हाच आहे की जे नमो शेतकरी योजनेचा दोन हजारचा हप्ता आहे, त्याचबरोबर पी एम सन्मान निधी योजनेचा जो दोन हजाराचा हप्ता आहे तो हप्ता अजून शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. तर हा हप्ता कधी जमा होईल, जमा झाला तर किती होईल, दोन्ही बी हप्ते एकदा जमा होतील का, जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. जसे की तुम्हाला माहित असल्याप्रमाणे जे नमो शेतकरी योजनेचा हप्ता आहे तो सरकार दर चार महिन्याला चार महिन्याला असं जे आहे ते दोन दोन हजार रुपये आपल्या बँक खात्यामध्ये जमा करतो. त्याचबरोबर पी एम सन्मान निधीचा म्हणजेच जे आपण मोदीचे पैसे म्हणतो ते पण त्याचबरोबर चार महिन्याने चार महिन्याने जे आहे ते दोन दोन हजार रुपये आपल्या बँक खात्यामध्ये जमा होतात. पण आता झाले असं की चार महिने उलटून गेलेत आणि पण जे आपल्या नमो शेतकरी योजनेचा असेल किंवा पी एम सन्मान निधीचा असेल, दोन्ही पण हप्ते जे आहेत ते अजून शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा झालेले नाहीत. मग आता कित्येक अशा शेतकऱ्यांना जे आहे ते प्रश्न आहे की जर झाले तर दोन्ही हप्ते एकदा जमा होतील का, तर असं जे आहे याच्या बाब बाबत सरकारनं कोणताच निर्णय जे आहे ते निर्णय आणखी प्रशासनाला सांगितलेला नाहीये. तर जे अफवा आहे त्या अफवांपासून सावध राहा. दोन्ही हप्ते एकदा जमा होणार नाहीयेत. आणि त्याचबरोबर जे जूनचा काही जण म्हणतात की वीस जून पर्यंत होईल, पंधरा जून पर्यंत होईल नमो शेतकरी योजनेचा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा, तर तसं काही होणार नाही. सरकारने याबाबत कोणती तारीख दिलेली नाहीये, कोणता जी आर आलेला नाहीये, आणखी याच्याबद्दल कोणतीच माहिती जी आहे ती आणखी कोणतीच माहिती आलेली नाहीये. जर याच्याबाबत काही माहिती आली, काही अपडेट आलं तर आपल्या चॅनलवरती त्याच्याबद्दल एक व्हिडिओ बनवला जाईल. तर महत्त्वाचा असा व्हिडिओ होता. जर अशाच प्रकारे तुम्हाला चांगले व्हिडिओ म्हणजे जे महत्त्वाचे व्हिडिओ आहेत तेच पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.